ओव्हल कसोटी जिंकून भारतीय संघाने 2-1 अशी जबरदस्त आघाडी घेतलेली आहे आणि आता मी Manchester ला म्हणजे Old Trafford ला येऊन पोचलेलो आहे. सामन्याला अजून 2 दिवस बाकी आहेत, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सामन्याच्या आदल्या दिवशी भारतीय संघ जास्त सराव करत नाही. 2 दिवस अगोदर म्हणजे ओव्हलची कसोटी संपल्यानंतर एक दिवसाची विश्रांती, प्रवास, आजचा दिवस व्यवस्थित प्रॅक्टिस आणि त्याच्यानंतर थोडीशी विश्रांती, थोडीशी फिल्डिंग आणि मग मॅचमध्ये उतरणं. त्यामुळे आज जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे भारतीय संघ सराव कसा करतो, सामन्याची तयारी कसा करतो, फिटनेसची काळजी कसा करतो, याच्याकडे आपण थोडीशी नजर टाकूयात. ग्राउंडवरची ही व्हिज्युअल्स खास तुमच्यासाठी. प्रॅक्टिसच्या अगोदर खेळाडू वॉर्मिंग अप करतात, त्याच्यामुळे कडक झालेले मसल लूजन अप करणं याला सर्वात महत्त्व असतं. याला फोम रोलर म्हणतात. याच्यावरती पाठ आहे, मांडीचे मसल हे रिलॅक्स केले जातात. स्ट्रेचिंगला सुद्धा खूप महत्त्व असतं, त्यामुळे प्रॅक्टिस चालू करण्या अगोदर या गोष्टी व्यवस्थित केल्या जातात. ग्राउंडवर आल्यानंतर प्रत्येक खेळाडूचं लक्ष हे विकेटवरती असतं. सगळेजण जाऊन पहिल्यांदा विकेट तपासून येतात. त्यामुळे हे बघा, मॅचच्या 2 दिवसाच अगोदर खेळाडूंचं पहिली नजर जी आहे ती विकेटवरती आहे. आणि याच्यामध्ये कॅप्टनच नुसतं नाही तर ही उत्सुकता सगळ्यांनाच असते. हे बघा, सगळे निघाले विकेट बघायला. जे काय थोडंसं cricket मला कळतं त्याच्यामध्ये हे विकेट मला चांगलंच कोरडं वाटतं. स्लो टर्निंग विकेट आहे असं इथले लोकल लोक सांगतात. रवी शास्त्री, अरुण आणि श्रीधर हे नसल्यामुळे मुख्य जबाबदारी प्रशिक्षणपदाची ही विक्रम राठोडवरती आलेली आहे. मग विक्रम राठोड कप्तान कोहलीसह विकेटचा अंदाज घेतोय.
Yeah, just a heads up while you've both got your ears on. England are going to arrive at about 11:30 on Having lunch at 12. We think India will be departing about 12:30.
याला थेरा बँड असं म्हणतात. रबराची जाड पट्टी असते, परंतु याच्यातनं सुपर्ब स्ट्रेचिंग होतं, सुपर्ब. भाई साहब, <laughs> भारतीय संघाचा ट्रेनर सगळ्यांना गोळा करतोय, कारण आता दुसऱ्या टेस्टची ऑफिशियल तयारी चालू करतायत. फिटनेसमध्ये विविधता यावी म्हणून चक्क रुमाल पाणी शिवणा पाणी सारखा काहीतरी खेळ चाललाय बघा. आनंद पाहिजे, कारण नुसता फिटनेस नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टी छान शोधून काढतात. नुसतं फिट नाही तर आनंदी ठेवण्याचा हा प्रयत्न केला जातो, ज्याला खूप महत्व आहे.
Okay guys, one sec, one sec. सीधा नेट्स में फील्डिंग जिसको चाहिए वो आपस में ही करनी पड़ेगी। तो Riddhi is there to help slip catching के लिए, रिद्धि एंड अभी।
कैसे हो आप? अरे सब सब करता हूँ. <laughs>
अभी can throw, can get the slip catching.
झाले 10, 15, 20 दिवस झाले.
मग इकडे मुलीकडेच होता.
मुलगी आहे, नात आहे, आता काय रे चायला आनंद आहे. तू कसा आहे?
बस मजेत एकदम.
मस्त. हा, त्याचं काय बाबा, मसाज. फास्ट बॉलर्सच्या फिटनेसकडे आणि त्यांच्या विश्रांतीकडे, त्यांच्या आहाराकडे, त्यांच्या स्ट्रेंथनिंगकडे विशेष लक्ष दिलं गेलेलं आहे आणि त्याचा परिणाम भारतीय cricket वरती खूपच चांगला झाला आहे.
खेळाडूसुद्धा सेल्फ मोटिवेटेड आहेत. कोणाला हे करा ते करा काही सांगायला लागत नाही. प्रत्येकजण आपली काळजी घेतो आणि त्याचबरोबर फिटनेसवरती बारकाईने लक्ष देतो. याला मेडिसिन बॉल म्हणलं जातं आहे.
Which ground? Right. Sit right in front of me usually. Doesn't matter who's batting or bowling.
Louder.
You just have to mention the test match. See whether Ronaldo would turn around and go,
Yeah, they made.
Then Modi changed it to named it after himself.
But the walkway for the players to walk onto the field is about 70 centimetres wide, so.
<laughs> Yeah, this guy.
This guy's Virat Kohli.
I've got he's like the only one, and it was like, oh, the only one I know is like uncomfortably close.
That was funny though when he was on about the tension on the
Bowling
Right arm over.
Manchester कसोटी सामना व्हायला अजून 2 दिवस आहे. कडक ऊन आहे Manchester मध्ये आणि हे विकेट बघा, खूपच कोरडं दिसतंय आणि गवताचा अंशही खूप कमी वाटतोय आत्ता तरी. साधे साधे खेळ खेळत खेळाचा आनंदही घ्यायचा, फिटनेसही टिकवायचा आणि प्रचंड लांब दौऱ्यामध्ये मनानी शरीराने थकूनही नाही जायचं. भारतीय संघ चांगली कामगिरी जे करतोय त्याचं हेच गमक आहे. Sunandan Lele, Manchester.